आता राज्यभरात रोबोट मॅनहोलची सफाई करणार आहेत. गेल्या अनेक वर्षात राज्यात या मॅनहोलच्या सफाईनं एक्क्याऐंशी कामगारांचा जीव घेतलाय आणि आता हे मृत्यू थांबवण्यासाठी राज्य सरकारनं रोबोट खरेदीचा निर्णय घेतलाय. राज्यातील सफाई कामगारांच्या मृत्यूची दखल केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालयानं घेतलेली आहे. पाहूया.
दोन वेळचं जेवण आपल्या कुटुंबाला मिळावं यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता सफाई कामगार मॅनहोलमध्ये उतरून सफाई करतात. जे काम त्यांचं पोट भरतं तेच काम अनेकदा त्यांच्या जीवावर उठतं. मात्र सफाई कामगारांचे हे मृत्यू आता थांबणार आहेत. सफाई कामगारांसंदर्भात राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. राज्य सरकार मॅनहोलच्या सफाईसाठी शंभर रोबोटची खरेदी करणार असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. केरळ राज्यात हा रोबोटचा प्रयोग यशस्वी झाला आणि त्यामुळेच केरळच्या धर्तीवर Maharashtra तही हा प्रयोग करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक, अमरावती सारख्या सत्तावीस महापालिकांमध्ये हे रोबोट दिले जाणार आहेत.
माणसाने आता हाताने तो मैला काढू नये हे आमचे त्यांना कडक सूचना पण आहेत आणि त्यासाठी उपाययोजना म्हणून आम्ही ते रोबोट त्यांना देतोय आणि त्याच्यानुसारच ते मैला सर्व काढल्या जाईल.
मॅनहोलमध्ये सफाई करताना राज्यात आतापर्यंत एक्क्याऐंशी सफाई कामगारांचा मृत्यू झाला होता. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयानं या एक्क्याऐंशी मृत्यूंची गंभीर दखल घेत राज्य सरकारवर ताशेरे ओढलेत. ठाण्यामध्ये बारा, मुंबई शहर उपनगरमध्ये अकरा, पालघरमध्ये सात, रायगडमध्ये दोन, पुण्यामध्ये अकरा, नांदेडमध्ये सहा, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच, नागपूरमध्ये पाच आणि परभणीमध्ये पाच अशा मिळून एकूण एक्क्याऐंशी सफाई कामगारांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरुवातीला एक महिना या रोबोटची चाचणी केली जाणार आहे आणि त्यानंतर शंभर रोबोट खरेदी केले जातील. हातानं मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या पुनर्वसनासाठी दोन हजार तेवीस मध्येच केंद्र सरकारनं कायदा लागू केला. मात्र तरीही मॅनहोलमध्ये उतरून सफाई करण्याची कार्यपद्धती काही बदलली नाही. त्यामुळे सरकारच्या रोबोट खरेदीच्या निर्णयामुळे आता तरी सफाई कामगारांचे मृत्यू थांबतील अशी अपेक्षा आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.